जे ज्यांची अशी मागणी असेल त्यांनी स्वतःला पात्र ठरवलं पाहिजे आणि ते पात्रतेचे निकष मग अंमलबजावणीच्या पातळीवर कसे लावणार याची स्पष्टता या गॅझेटमध्ये नाही आहे.
सरकारने Manoj Jarange Patil यांच्या आरक्षणाबाबतच्या सर्व मागण्या मान्य केलेल्या आहेत, मात्र यामध्ये अपेक्षित झालं नसल्याचं ॲडव्होकेट Asim Sarode यांचं म्हणणं आहे. नेमकं काय आहे ते आपण जाणून घेऊयात. का वाटतं तुम्हाला की आता अपेक्षित असं काही उत्तर जरांगे यांना मिळालेलं नाही?
नाही बा, ज्या प्रमाणात मनोजदादा जरांगे यांनी स्वतःला आत्मक्लेश करून घेतला, शारीरिक त्रास सहन केला, समाजातल्या सगळ्याच लोकांनी अडीअडचणीचा सामना करत अव्यवस्था असलेल्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था नसताना, संडास बाथरूमची आणि पाणी पिण्याची सुद्धा व्यवस्था नसताना सगळ्यांनी स्वतःला शारीरिक त्रास करून घेतला. त्या प्रमाणामध्ये यश जे आहे ते मिळालेलं नाही असं आपल्याला साधारणतः दिसते. कारण की हैदराबाद गॅझेटियर असेल ते आधीच स्वीकृत झालेलं होतं, ते परत नोटिफिकेशनच्या स्वरूपात स्वीकार करताना काय मिळवलं आपण असा जर मुद्दा आपण विचारात घेतला तर मग त्या गॅझेटियरनुसार परत जे सिद्ध करायचं आहे की तुम्ही कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी अशा नोंदी आहेत का, मग त्या नोंदी असतील तर त्या परिवाराच्या संदर्भातला निवासाचे पुरावे देणं आवश्यक असणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आता हे सांगत असताना मला एवढंच अपेक्षित होतं किंवा मला असं वाटत होतं की मनोजदादांनी पुढचं पाऊल म्हणून त्याच्यामध्ये प्रक्रिया निश्चित करून घ्यायला पाहिजे होती. स्टेप बाय स्टेप तुम्ही कोणती प्रक्रिया करणार, जर कागदपत्र नसतील, आता शेतमजूर, कष्टकरी आणि कृषी जीवनावर आधारित असलेलं काम करणारे सगळे लोक जे आहेत ते अत्यंत बिझी असतात, त्यांना वेळ नसतो, ते बरेचदा कागदपत्र जमा करून ठेवत नाही, पुरावे जमा करत नाहीत. मग ज्यांच्याजवळ पुरावे नसतील त्या संदर्भात काय विचार केला जाणार, त्याची प्रक्रिया काय असणार, तर या प्रक्रिया नक्की करणं आवश्यक होतं असं मला वाटते. त्या प्रक्रिया न करता एक जो सरळ धोपट असा जी आर काढलेला आहे तो काही परिपूर्तता त्या सगळ्या मागण्यांची करणारा नाही आहे असं माझं मत आहे.
जी आर कडे तुम्ही कसं बघता? कारण कायद्याच्या कसोटीवर हा राहील का? कारण आता स- सरकारने ते मान्य केलंय.
नाही बघा, आता हैदराबाद गॅझेटियरमधलं जे काही प्रमाण आहे, आकडेवारी आहे, ती आकडेवारी प्रत्येक परिवाराच्या संदर्भातली माहिती नाही आहे. तर इतक्या प्रमाणामध्ये कुणबी मराठा, मराठा कुणबी हे मराठवाड्यामध्ये या भागात आढळतात अशा प्रकारची ती नोंद आहे. मग ती नोंद जी आहे ती आता परिवार म्हणजे कुटुंबनिहाय तपासणी करून घेत असताना त्या कुटुंबाने हे सिद्ध केलं पाहिजे की ते मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा अशा अशा स्वरूपात जात लावत होते, मग त्यांचा ओबीसीमध्ये प्रवर्गात समावेश करण्यात येईल. मग आता तसं झाल्यावर ओबीसीमधल्या आरक्षणाचे लाभ घेता येईल. हे सांगत असताना मग त्यांनी परत सांगितलं की नव्वद दिवसात ही प्रक्रिया अर्ज केल्यापासून करण्यात येईल. म्हणजे त्या माणसाला अर्ज करायचा आहे, त्यांनी टायटलच त्याचं असं दिलेलं आहे की जे ज्यांची अशी मागणी असेल त्यांनी स्वतःला पात्र ठरवलं पाहिजे आणि ते पात्रतेचे निकष मग अंमलबजावणीच्या पातळीवर कसे लावणार याची स्पष्टता या गॅझेटमध्ये नाही आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की स्टेप बाय स्टेप त्याचे निकष, त्याची प्रक्रिया ही नमूद करून जर जी आर काढण्यात आला असता तर परिणामकारकता अजून वाढवण्यात आली असती.
खरं तर ओबीसी नेत्यांचं आणि ओबीसी अभ्यासकांचं असं म्हणणं आहे की यामुळे ओबीसी आरक्षणाला मोठा धक्का बसलाय. याच्यामुळे जर हे सगळं आरक्षण मिळालं तर आमचं ओबीसी आरक्षण जवळपास संपल्यात जमा आहे.
मला असं वाटत नाही, कारण की आधीपासून मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा असं नाव लावलेले जे आहेत, अशी जात नमूद केलेली जे आहेत ते ऑलरेडीच ओबीसी प्रवर्गामध्ये मोडतात. आता प्रश्न केवळ काय आहे की मनोजदादा जरांगे पाटील यांनी जी मागणी केली होती की सरसकट सगळ्या मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गामध्ये घ्या, ती मागणी मान्य होण्यासारखी नव्हती. ती त्यांनी आता मग लावून पण धरलेली नाही, ती त्यांनी सोडून दिलेली आहे किंवा थोड्या काळासाठी स्थगित केलेली आहे. त्यामुळे ती मागणी कशी पूर्ण करायची याच्या संदर्भातली त्यांची व्यूहरचना किंवा रणनीती वेगळी राहू शकते. परंतु जे ऑलरेडी मराठा कुणबी, कुणबी मराठा अशा नोंदीसह अस्तित्वात आहेत ते कुणबी प्रवर्गामध्ये सॉरी ओबीसी प्रवर्गामध्ये आहेतच. आता ओबीसी हा प्रवर्ग आहे, प्रवर्ग म्हणजे जात नाही आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या जातींचा समावेश आहे, काही जातींचा आणखी समावेश त्याच्यात केला जाऊ शकतो. त्यामुळे आरक्षणाला खूप मोठा धक्का लागेल अशी काही परिस्थिती नाही आहे. आणि मनोजदादांनी सुद्धा ही भूमिका घेतली की कुणबी समाजातले जे काही आरक्षण आहेत ओबीसी प्रवर्गामधले त्यांना धक्का न लावता हे आरक्षण मिळालं पाहिजे.
तुम्ही या संदर्भात खरं तर मनोज जरांगे पाटील यांच्याशी तुमच्याशी अगोदर संबंध सा म्हणजे संवाद साधला होता का, किंवा आता तुम्ही त्यांच्याशी यावर बोलणार आहात का?
आता त्यांनी जेव्हा जेव्हा मला संपर्क केला तेव्हा प्रत्येक वेळेस मी त्यांना मदत करण्याचा, कायदेशीर मदत करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि माझी ही भूमिका आहे की कायद्याची मदत करताना भावनाशील होऊन चालत नाही. कायदा जसा आहे तसा वाचून त्या संदर्भातला मार्ग हा व्यावहारिक स्वरूपाचा काढायचा असतो. आणि म्हणून भावनाशील केवळ लोक असले तर मग उत्तर पूर्ण स्वरूपात निघत नाही असं माझा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. कालसुद्धा मनोजदादा जरांगे यांच्यातर्फे काही जणांनी संपर्क केला आणि सांगितलं की आता एक तासामध्ये जी आर काढणार आहेत, तर त्यापूर्वी काहीतरी बोल बोलणं आवश्यक आहे. आणि म्हणून मी तसा प्रयत्न केला, पण मग त्यांच्या घाई गडबडीमध्ये सगळ्या जे राजकीय नेत्यांची वर्दळ सुरू झाल्यावर ते राहून गेलं आणि माझे मेसेजसुद्धा काही वाचण्यात आले, काही वाचण्यात आलेले नाही आहेत. त्यामुळे कदाचित पूर्णपणे त्यांच्यापर्यंत माझं म्हणणं पोचलं नाही, परंतु पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा ते म्हणणं विचारात घेतलं जाऊ शकते की शिक्षण आणि रोजगाराच्या संधी हा महत्त्वाचा पाया असतो, ज्याच्या आधारे लोक व्यथित होतात की आम्हाला शिक्षण पूर्ण मिळत नाही कारण ते महाग आहे, चांगलं शिक्षण आम्हाला मिळत नाही कारण ते महाग आहे आणि शिक्षण घेतल्यावर रोजगाराच्या संधी समानतेने उपलब्ध नाही आहे. ह्या लोकांचा हा मुख्य प्रश्न सगळ्यांचा असतो, समाजाचा, सगळ्या समाज घटकांचा तो असतो. आता जे सरकार लाडकी बहीणसारखी योजना केवळ मतं मिळवण्यासाठी आणि निवडणुका जिंकण्यासाठी करोडो रुपये खर्च करून राबवत असेल, त्यांना लोकांचा शिक्षणासारखा जीवनावश्यक भाग आणि रोजगाराच्या संधीसारखा उदरनिर्वाहाशी संबंधित असलेला भाग यावर आर्थिक तरतूद करता येणार नाही का, हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आरक्षणाच्या मागणीसोबत जर मनोजदादा जरांगेंनी काल हे म्हटलं असतं की आम्हाला सगळ्या मराठा समाजातल्या मुलांना ग्रॅज्युएशनपर्यंत मोफत शिक्षण पाहिजे, त्याबद्दलचा तुम्ही जी आर काढा, त्या संदर्भात आर्थिक तरतूद कशी करणार हे स्पष्ट सांगा, रोजगाराच्या संधी कोणत्या कोणत्या प्र प्रशासकीय भागामध्ये तुम्ही करणार ते आम्हाला स्पष्टपणे सांगणारं माहितीपत्रक काढा, असं जर सांगितलं असतं तर कदाचित आरक्षणाच्या मागणीपेक्षा आणखी जास्त प्रभावी एक वाटचाल पुढची झाली असती आणि मग संपूर्ण आरक्षण जे मराठा समाजाला पाहिजे आहे त्याबद्दलची वेगळी मागणी करता आली असती.
खरं तर सरकारने काल घाईगडबडीत हा जी आर काढला, ही काही फसवणूक केली असं वाटतंय?
आता जी आर वाचल्यावर तरी असं वाटते की अत्यंत अस्पष्टता त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे अंमलबजावणीच्या पातळीवर सरकारतर्फे कशी प्रक्रिया केली जाते याच्यावरून त्यांची नियत साफ होती का, स्वच्छ मनाने हा जी आर काढला का की राजकीय कारणासाठी काढला, न्यायालयाचा दबाव एकीकडे जसं सरकारवर होता तसा आंदोलनकर्त्यांवर सुद्धा होता आणि त्यामुळे लवकरात लवकर जी आर काढून हे प्रकरण संपलेलं आहे असं दर्शवण्यात आलं का, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अंमलबजावणीच्या पातळीवर जी आरची चाचपणी केल्यानंतरच आपल्याला येईल.
नक्कीच आपण पाहतो की सरकार आता ही सगळी प्रक्रिया कशी राबवतं हे पाहावं लागणार आहे.